सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी इब्री करास पत्र याचा अकरावा अध्याय आणि सत्तावीस वचन आपण वाचूया. त्याने राजाच्या क्रोधाला न भीता विश्वासाने मिसर देश सोडिला, कारण जो अदृश्य आहे त्याला जणू काय पाहत असल्यासारखा त्याने धीर धरिला. या ठिकाणी देवाचं वचन आपल्याला सांगत आहे की इस्रायल लोक फारो राजाच्या गुलामगिरीमध्ये होते, मिसर देशामध्ये होते आणि मिसर देशामध्ये असताना फारो राजाच्या गुलामगिरीतून सोडवण्यासाठी मोशेने राजाला न भीता न घाबरता विश्वासानं त्यानं मिसर देश सोडलेला आहे. त्याला माहीत होतं की परमेश्वर माझ्याबरोबर आहे, तो माझ्या पुढे चालणारा परमेश्वर आहे आणि मला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही, संकट येणार नाही. एवढा मोठा विश्वास त्याचा देवावरती होता आणि देवानंच त्याची निवड केली होती की इस्रायल लोकांना मिसर देशातून किंवा फारो राजाच्या गुलामगिरीतून सोडवण्याची जबाबदारी मोशेला दिली होती. आणि म्हणून मोशे जणू काय अदृश्य त्याला जणू काय पाहत असल्यासारखा धीर धरला. म्हणजे या ठिकाणी देवा देव त्याला दिसत नव्हता, परंतु देव माझ्याबरोबर आहे असा मोठा विश्वास धरलेला आहे, धीर धरलेला आहे आणि देवानं सांगितलेली आज्ञा त्यानं पाळलेली आहे. आणि त्यामुळं मिसरी लोकांपासून, फारो राजापासून इस्रायल लोकांचं संरक्षण झालेलं आहे आणि परमेश्वरानं त्यांना तांबड्या समुद्रामधून पार केलेलं आहे, पलीकडे नेलेलं आहे आणि मोशेनं देवाचं गौरव केलेलं आहे. आणि म्हणून आमच्याही जीवनामध्ये आपण जगत असताना जर आपण मोशेसारखा विश्वास देवावरती ठेवणार आहे तर देव आम्हाला सर्व संकटातून, अडचणीतून, भयानक परिस्थितीमधून बाहेर काढण्यासाठी तयार आहे. आजचं वचन देव आशीर्वादित करो. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन आशीर्वादित कर. ज्याने ऐकलं पाहिलं त्यांना प्रभू तुझा आशीर्वाद दे आणि बापा सर्वांना चांगलं आरोग्य दे, सर्वांचं काम आशीर्वादित कर, सर्वांचं येणं जाणं आशीर्वादित कर, सर्वांची प्रगती उन्नती कर, कल्याण कर आणि प्रत्येक कुटुंबाचं तारण कर. तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव दे आणि त्यांच्या जीवनातल्या सर्व समस्या दूर व्हाव्यात आणि तुझ्या लेकरांनी तुझंच गौरव करावं, तुझं नाव उंच करावं म्हणून प्रत्येकाचा वापर तू तुझ्या सेवेसाठी, तुझ्या कार्यासाठी, तुझ्या साक्षीसाठी तू करून घे. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तू बाप्पा एक. आमेन.
माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी देवाकडे प्रार्थना करेन आणि माझा देव स्वर्गातून तुम्हाला उत्तर देईल. माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज देवाचं वचन तुम्हाला ऐकायला आणि पाहायला मिळेल आणि त्याद्वारे तुमच्या जीवनामध्ये मोठी साक्ष घडेल. आमेन.